माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार दशमस्कंद आजपासून सुरू होत आहे. कथासार भाग 68 अभिवाचन करत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः. अभिवाचनातनं आपण आज दशमस्कंद ऐकूया. पूर्वार्ध. मैंने मेहंदी रचाई रे कृष्ण नाम की, मैंने बिंदिया सजाई रे कृष्ण नाम की, मेरी चिड़ियों पे कृष्ण, मेरी चूड़ियों पे कृष्ण, मैंने नथनी गड़ाई रे कृष्ण नाम की मैंने. मेरे नयनों में गोकुल वृंदावन, मेरे प्राणों में मोहन मनभावन, मेरे होठों पे कृष्ण, मेरे हृदय में कृष्ण, मैंने ज्योति जगाई रे कृष्ण नाम की मैंने. अब छाया है कृष्ण अंग अंग में, मेरा तन मन रंगा है कृष्ण संग में, मेरा प्रीतम है कृष्ण, मेरा जीवन है कृष्ण, मैंने माला बनाई रे कृष्ण नाम की, मैंने माला बनाई रे कृष्ण नाम की. आजपासून दशमस्कंदाला आरंभ होत आहे. भागवताचे फळ म्हणजे दशमस्कंद होय. दशमस्कंदाची कथा सांगताना शुक्राचार्य जणू काही आनंदाने फुलून गेले आहेत. ही शुक्राचार्याच्या इष्टदेवतेची कथा होय. तुम्ही सुद्धा आनंद घ्या, आनंद द्या. 7 दिवसात मुक्ती देणारा ग्रंथ भागवत होय. अनंत जन्मात साधना करूनही न मिळणारी दुर्लभ मुक्ती राजा परीक्षिताला 7 दिवसात मिळाली. म्हणूनच 7 दिवसात भागवत सप्ताह असतोय. पण आपण आपला जो भागवत आपण ऐकत आहोत तो 4 महिन्याचा, म्हणजे टोटल 120 दिवसात आपण परिपूर्ण भागवत ऐकणार आहोत. परीक्षिताचा प्रश्न होता, आसन्न मरण व्यक्तीचे काय कर्तव्य आहे? शुक्राचार्यांनी जर यज्ञ करण्याची आज्ञा केली असती तर 7 दिवसात मुक्ती मिळाली नसती. जीवनाच्या अंतिम श्वासातही विकारी विचार येणार नाहीत असा उपाय योजायचा होता. शुक्राचार्यांनी विचार केला की जर राजा कृष्ण कथेत तन्मय होऊ शकेल तर त्याला मुक्ती मिळू शकेल. मुक्ती मनाला मिळत असते, आत्म्याला नव्हे. काही आचार्य मानतात की आत्मा परमात्मा हे एकच आहेत, तर काही आचार्य आत्मा परमात्मा भिन्न मानतात. ते मानतात की आत्मा अंश आहे, परमात्मा अंश आहे. आद्यशंकराचार्याचा सिद्धांत असा आहे की जीव आणि ईश्वर एकच आहे. हा जो भेद दिसतो तो अज्ञानाने दिसतो. भेद औपाधिक आहे, उपाधीमुळे भेद भासतो. वास्तविक तत्वता भेद नाही. भेदाचे 2 प्रकार आहेत, स्वयंसिद्ध, औपाधिक. घोडा गाय यांचा भेद स्वयंसिद्ध. घोडा गाय होऊ शकत नाही, गाय घोडा बनू शकत नाही.
औपाधिक भेद. पाण्याचे वास्तविक स्वरूप शीतलता आहे. गरम पाण्याच्या उष्णतेचे कारण उपाधी होय. वास्तविक पाहिले तर तत्वतः आत्मा परमात्मा जीव ईश्वर एकच होत. जो भेद दिसतो तो औपाधिक आहे. घटाकाश महाकाश एकच. जो भेद दिसतो तो घटामुळे. घट फुटला की घटाकाश महाकाश एक होऊन जातात. खरे पाहिले तर परस्परात दोन वस्तू मिळतात असे थोडेच होते. ते तर मुळात एकच. वस्तुतः ते मिसळलेलेच आहेत. व्यापक चैतन्यच ईश्वर होय. व्यापाधिक दिष्ट चैतन्यच परमात्मा. शरीराधिष्ठित चैतन्य म्हणजे जीव. अविद्येच्या आवरणाने युक्त जे चैतन्य तोच जीव होय. अविद्येचे आवरण दूर झाल्यानंतर जीव व शिव एक होतात. उपाधीमुळेच जीव शिव भिन्न भासतात. हा सिद्धांत वेदांचा होय. हा जीव अंश बनू शकत नाही. जरी अंशातील अंश दूर झाला तर अंशीचे स्वरूप खंडित होते. फुलाची एक पाकळी गळून पडली तर फुलांचे स्वरूप खंडित होते. अंशीतून दूर झाल्यानंतर अंशीचे स्वरूप खंडित होते. म्हणून शंकराचार्य म्हणतात, जीव अंशाप्रमाणे आहे, पूर्वांश नाही. ईश्वर असा नाही की ज्याचे विभाजन होऊ शकते. जो तर तो तर व्यापक चैतन्य आहे, सर्वव्यापी, आकाशासारखा तो सर्वत्र. जीव आणि ईश्वर एक नाही असे वैष्णव आचार्यांचे मत. त्यांच्या मते जीव ईश्वराचा अंश, अंशीपासून अंश वेगळा झाला तरी अंशीचा नाश होत नाही. समुद्राचा एक अंश घेतला तर समुद्राचा नाश होत नाही. याचप्रमाणे अंशीपासून अंश वेगळा झाला तरी अंशीचा नाश होत नाही. त्यांच्या स्वरूपातही परिवर्तन होत नाही. आम्ही सर्व जणू एकाच राज्याची प्रजा आहोत. माया एकदाशी आहे, ती आमच्या लालन पालनासाठीच आहे, आम्हाला त्रास देण्यासाठी नाही. जर ती आम्हाला त्रास देईल तर राजा प्रभू तिला सोडून देईल. भगवंतावर घनिष्ठतेने प्रेम कराल तर मायेचे बंधन सुटून जाईल. गोकुळातील लीलेचे हेच तर रहस्य आहे. अतिसूक्ष्म बुद्धिवान व्यक्तीच वेदांताच्या विवर्तनवादाला समजू शकते. उर्मी प्रधान व्यक्तीला वैष्णवाचार्यांचा सिद्धांत पसंत पडेल. शुक्राचार्य सावध करतात, कोणताही सिद्धांत स्वीकारा, मुक्ती मनाला मिळत असते, आत्म्याला नाही. आत्मा तर नित्ययुक्त आहे. जीवाला ईश्वररूप माना की अंश माना, पण तो आत्म्याहून भिन्न आहे. सुखदुःखाचा अनुभव मनाला होत असतो, आत्म्याला नाही. तरी आत्म्यावर तसा आरोप करण्यात येत असतो. परीक्षिताला फक्त 7 दिवसात मुक्ती मिळवायची होती. किती दिवसात? 7 दिवसात. जर त्याने मन भगवान श्रीकृष्णाशिवाय अन्य कोणत्याही वस्तूंवर न जडेल तरच त्याला मुक्ती मिळण्याचा संभव आहे. मुक्ती त्याला मिळत असते की ज्याचे मन मेलेले असते. पूर्वजन्मीच्या शरीराचा नाश होतो, पण पूर्वजन्मीचे मन सोबत घेऊन जीवात्मा या जन्माला येत असतो. मनाषष्ठानी इंद्रियानी प्रकृतीस्थानी कर्षती. कोणत्याही उपायाने मनाचे मनपण घालवायचे आहे. थोड्या पाण्यात मासा नीट जगू शकत नाही, मरूही शकत नाही. मन जर संसारिक विषयांचे चिंतन सोडून देईल तर ते ईश्वरात लीन होऊ शकते. मनाला संसारिक विषयापासून दूर करून कृष्ण कथेत गुंतवून टाका. कृष्णाची बाललीला, गोपालन लीला यांचे स्मरण करा. मनाला प्रतिकूल गोष्टीपासून हटवून अनुकूल वस्तूंशी जोडून द्या. या कथेचा हेतूही हाच आहे. कथेमुळे ज्ञान, वैराग्य यांची वाढ होते. या कथेच्या श्रवणाने माणूस प्रवृत्तीपासून मागे वळायची इच्छा करतो. भागवत कथा ज्ञान, वैराग्य, कृष्ण प्रेम वाढविणारी. भागवत कथा श्रोत्यांना कृष्ण प्रेमाचे वेड लावते. परीक्षिती राजाचा संसाराचा मोह नष्ट होऊन मन कृष्ण लीलेचा तन्मय झाले तरच त्याच्या मनाला निरोध होऊ शकेल. श्रीकृष्ण लीला निरोध लीला, मनाचा विरोध करावायचा, जगाचे विस्मरण, भगवंताच्या आसक्तीचा निरोध. संसारिक विषयाचे विस्मरण झाल्यावरच खरा आनंद प्रगट होतो. संसारिक संबंध सुटल्यावरच ब्रह्मसंबंध जोडला जातो. जर खरा आनंद संसारिक विषयात असता तर हे सर्व सोडून माणसाला झोपेची आवश्यकताच इच्छाच झाली नसते. कृष्ण कथा अशी आहे की ती जगालाही भूल पाडते. जगात राहायचे आहे त्याला विसरायचे नाही. जगाला सोडून कुठे जाल? जेथे जेथे जाल तेथे तेथे संसार बरोबर येईल. संसार सोडायचा नाही, पण त्याला मनातून काढून टाकायचे आहे. संसारात राहू नये, त्याच्यापासून अलिप्त राहायचे. भागवत कथा भूक तहान संसारिक भानगडीचे विस्मरण घडविते. दशमस्कंदाच्या प्रारंभी शुकाचार्यांनी राजाची परीक्षा घेतली. शुकाचार्य म्हणाले, 5 दिवसापासून एकाच आसनावर बसून आहेस. राजा पाणी प्यायचे असेल किंवा खायचे असेल तर तू खाणेपिणे करू शकतो. परीक्षिती म्हणाला, महाराज अन्नच काय, पण मी पाणीचाही त्याग केला. ज्या ताणेने त्या ऋषींच्या गळ्यात मृत सर्प टाकला गेला ती ताणभूक आता मला मुळीच त्रास देत नाही. याचे कारण हेच आहे. आपल्या मुखाने वाहन असलेल्या हरिकथामृताचे पान करीत आहे. कथेच्या रसपानाने मला भूक तहान त्रास देऊ शकत नाही. राजाचे भाषण ऐकून शुकाचार्यांना फार बरे वाटले. राजा सुपात्र आहे, जिज्ञासू आहे. कथेत अशीच तन्मयता असायला पाहिजे. कृष्ण कथा अनायशेच संसाराचे विस्मरण घडविते. या कथेने जग भुलून जाते. कृष्ण कथा जगाचे विस्मरण घडवीत. कृष्ण कथेचा महिमाच असा आहे की ती देहाचा विसर पाडते. या कथेत रंगलेले मन जगाची आठवण करीत नाही. कृष्ण कथा सर्वांनाच आनंद देते, कारण की तिच्यात सर्व रसांचा समन्वय आहे. ही कथा मुलांनाही आनंद देते.
सैन्यासैन्य आनंद दिले. श्रीकृष्ण बालकाबरोबर बालक आहे, तरुणांबरोबर तरुण आहे. ते ज्ञानासाठी ज्ञानी, योग्यासाठी योगी. श्रीकृष्ण भोगी आहे पण योगी पण आहे. ते योगीच आहे. सामान्यपणे भोगी रोगी बनतो, पण एकादश स्कंदाच्या वर्णनानुसार श्रीकृष्ण 125 वर्षाचे आयुष्य पूर्ण करून स्वर्गात गेले. तेव्हा त्यांच्या डोक्याचा एकही केस पांढरा झाला नव्हता. माणसाचे मन कोणत्या ना कोणत्या रसात गुंतलेले असते. या कथेत हास्य, शृंगार, करुण, भयानक आदी सर्व रस भरलेले, कारण की स्वतः श्रीकृष्ण रसरूप होय. रसो वै साहा बाललीला हास्य रसरूप आहे. या तर रासलीलेत शृंगार रस आहे. चाणूर, मुष्टिक, कंस इत्यादीच्या हत्येत वीर रस आहे. कोणत्याही रसात रुची. कृष्ण कथा सर्वांनाच आवडते. हाच या कथेचा विशेष आहे. कन्हैया सर्वांचा लाडका दहावा रस होय, प्रेमरस. कृष्ण कथेत सर्वश्रेष्ठ असा प्रेमरस भरपूर भरलेला. त्याने प्रेमरसाचा आस्वाद घेतला, त्याला इतर सर्व रस अरसच होय. मीराबाईच्या शब्दात सांगायचे तर इतर सर्व रस कडू होत. साखर शेरडीनो रस तेजीने कडवो लेली मडो धलमा, राधा कृष्ण बीजू बीजू बोलमा, बीना बीजू बोलमा. अर्थात कृष्ण प्रेम जे साखर व रुसाच्या रसासारखे गोड, ते सोडून कडुलिंबाचा संसारिक रस का प्यावा? किती सुंदर उपमा दिलेली बघा. संसार कसा असावा? उसाच्या रसासारखा, साखरेसारखा. पण आपण काय करतोय? संसारात गुंततोय आणि कडुलिंबाच्या रसासारखं संसार करतोय. राधा कृष्ण वाचून इतर आणखी काय का बोलावे? होय, रसाचा, कृष्ण रसाचा आस्वाद घेणे काही सोपे नाही. नरसिंह मेहता म्हणता काय, ये रसनो स्वाद शंकर जाणे की जाणे शुकजोगी रे, कै एक जाणे व्रजनी रे, गोपी भने नरसंही भोगी रे. अर्थात या रसाचा स्वाद शंकर, शुकदेव योगी, व्रजातील गोपी यासारखेच लोक घेऊ शकतात. जगातील अन्य सर्व रस कडूपणाचेच भरलेले आहे. शृंगार रस आरंभी तर गोड वाटतो, पण शेवटी मात्र कडूच लागतो. इतर कोणत्याच रसात गोडी नाही. एक प्रेमरसच फक्त गोड. प्रेमाशिवाय प्रभूचा साक्षात्कार होऊ शकत नाही. श्री कृष्ण प्रेम रूप होय, ते अलौकिक प्रेम रसाचे दान करतात. प्रेम रसात नाही वासना, नाही विषमता, नाही स्वार्थ, नाही मी आणि तू. गोपी म्हणते, लाली मेरी लाल की जीत देखू तित लाल, लाली देखन मैं गई मैं भी हो गई लाल. गोपी कृष्णाला शोधण्यास गेले तेव्हा तिचे आपलेपणच नाहीसे झाले. ती कृष्णाशी एकरूप झाले. श्री कृष्णासमोर मी व माझेपण उरत नाही. मानवी जीवनाची हीच विशेषता आहे की ते कृष्ण प्रेमाने वेडे व्हावे. दररोज परमेश्वराची प्रार्थना करावी की देवा, तूच मला आपल्याकडे आकर्षित करून घे. माझ्यात अशी शक्ती नाही की मी तुला माझ्याकडे ओढून शकेल. म्हणून हे देवा, तूच मला आपल्याकडे ओढून घे. कृष्ण प्रेमात मन लीन झाले पाहिजे, बुडून गेले पाहिजे, डोळे प्रेमाश्रूने ओले झाले पाहिजे. तेव्हाच प्रेमसंबंध ब्रह्मसंबंध घडतो, तेव्हाच जीव ब्रह्मरूप होईल. ब्रह्मसंबंध सतत बनलेला असावा, बनावा. सावध राहायला पाहिजे की पुन्हा कधी मायेच्या चक्रात मन फसू नये. राजा परीक्षितीप्रमाणे मायेशी फारकत ब्रह्माशी योग जुळला तर 7 दिवसातच मुक्ती मिळू शकते. ब्रह्मचिंतन करता करता मृत्यू आला तर माणूस मुक्त होतो. प्रेम विरह दोन्ही भावनात हृदय आर्द्र बनत असते, तेव्हा कोठे रसानुभूती होते. श्रीकृष्ण कथा सर्वांना आकर्षित करते. सामान्यपणे जीवाचे 4 प्रकार होय. 1 पामर, 2 विषयी, 3 मुमुक्षु, 4 मुक्त. अधर्माने धन मिळविणारा, अनितीपूर्वक उपभोग घेणारा जीव पामर होय. धर्माचे पालन करून कमाई करणारा, त्या धनाने विषयी सुखाचा उपभोग घेणारा जीव विषय होय. संसारिक बंधनातून मुक्त मिळणे होण्याची इच्छा बाळगून तदनुसार प्रयत्न करणारा जीव मुमुक्षु होय. कनक आणि कांता यांच्या रूपी मायेच्या बंधनातून मुक्त होऊन प्रभूत तल्लीन होणारा जीव मुक्त जीव होय. श्री महाप्रभूजी तर म्हणता की राजस, तामस, सात्विक यापैकी कोणत्याही प्रवृत्तीचा जीव असतो तो कृष्ण कथेत आनंद घेऊ शकतो. म्हणूनच त्यांनी दशमस्कंदाचे 3 भाग केले, सात्विक प्रकरण, राजस प्रकरण, तामस प्रकरण. आपण आता दशमस्कंद सुरू केलेला, त्यात 3 भाग आहेत. श्रीकृष्ण कथा सर्वांसाठीच उपयुक्त, सर्वांनाच आनंद देणारे. याचे कारण हेच की श्रीकृष्ण भोगी आहेत, महान योगी पण आहेत. याच कारणाने शुकाचार्यासारख्या विरक्त योग्यालाही कृष्ण कथेत आनंद मिळू शकतो. भगवान श्रीकृष्णाने गृहस्थाश्रम, संन्यासाश्रम यांचा समन्वय जगासमोर ठेवला. 16,000 राण्यांचे स्वामी असलेले श्रीकृष्ण संन्याशांच्या व्यासपूजेत अग्रक्रम मिळवितात. श्रीकृष्णाची दिव्यता तर पहा की ते 16,000 राण्यात राहूनही त्या सर्वांवर प्रेम करीत असतानाही ते कसे अनासक्त आहेत. पती पत्नींनी परस्परावर प्रेम करीत असतानाही अनासक्त राहावे. श्रीकृष्ण सर्व राण्यांवर प्रेम करीत होते, पण कुणाही स्त्रीमध्ये आसक्त नसत. आजकाल तर लोकांनी प्रेम शब्दही कलंकित केला आहे. जेथे विकार व वासना तेथे प्रेम नसून मोहच असतो. श्रीकृष्णाच्या वैकुंठ गमनाचे शुकाचार्यांनी वर्णन केले. त्यावेळी तरुणालाही लाजवील अशी दिव्य कांती श्रीकृष्णाच्या मुखावर झळकत होती. 125 वर्षेवर वय असूनही त्याचा एकही केस पांढरा झाला नव्हता की एकही दात पडला नव्हता. असे होते त्यांचे दिव्य स्वरूप. याच कारणाने तर ते योग्यालाही प्रिय आहेत. खऱ्या महायोग्याचे तर हेच लक्षण आहे की तो कधीही आजारी पडत नसतो. एखादा योगी जर आजारी पडत असेल तर समजावे की त्याच्या योगाभ्यासात कुठेतरी काहीतरी चूक आहे. श्रीकृष्ण योगी भोगी अशा दोघांनाही प्रिय. श्रीकृष्ण लीलेत सर्वच प्रकारचे रस दिसून येतात.
साधारणतः साहित्यात 9 रस असतात. हास्य, वीर, करुण, शृंगार, बिभत्स आदी. श्रीकृष्णाचे हास्य विनोदी रसही अद्वितीय आहेत. श्रीकृष्णाच्या वीररसाचे तर अनेक ठिकाणी महाभारतात वर्णन केलेले आहे. श्रीकृष्ण प्रेमस्वरूप असल्याने परिपूर्ण माधुर्य रसाने भरलेले आहेत. म्हणून कोणत्याही रसाची रुची असो ती पुष्ट झाली म्हणजे तीच प्रेमरसाची प्राप्ती करून समर्थ होते. लौकिक आसक्ती हळूहळू कमी होत जाऊन नष्ट होईल. अलौकिक श्रीकृष्णाची आसक्ती रूप भक्ती प्राप्त होऊन जीवन सफल होईल. महापुरुष श्रीकृष्ण लीलेचा निरोध लीला म्हणतात. मनाचा निरोध झाल्यावर मुक्ती सुलभ होते. मनाचा लय ईश्वरातच होऊ शकतो, अन्य कोणत्याही वस्तूत होऊ शकत नाही. कारण संसार जड आहे, मन जड नाही. दूध साखर सजातीय आहेत म्हणून एक दुसऱ्यात मिसळू शकतात. दगड सजातीय नाही म्हणून ते एकरूप होऊ शकत नाही. याचप्रमाणे मन संसारातील जड पदार्थांची एकरूप होऊ शकत नाही. मन नाही पूर्णतः जड नाही पूर्णतः चेतन, ते अर्धचेतन अर्ध जड होते. परीक्षिती राजाचे मन संसारिक विषयापासून परावृत्त करून श्रीकृष्णाशी एकरूप करून त्याला मुक्ती प्राप्त करून देण्यासाठीच हा दशमस्कंद रचला आहे. दशमस्कंद हे तर भगवंताचे हृदय. त्यात श्रीकृष्णाची लीला वर्णन करण्यात आली की जिने अनेकांना प्रेमवेडे करून सोडले. राजा परीक्षिती म्हणाला, महाराज, आपण सूर्यवंशाची कथा विस्ताराने सांगितली, पण चंद्रवंशातील श्रीकृष्णाची कथा संक्षिप्ताने सांगितली. कृष्ण कथा योगी भोगी अशा दोघांनाही आवडणारी आहे. शुक्राचार्यांनी तसा तर सर्वस्वाचा त्याग केला, पण कृष्ण कथेचा मात्र ते त्याग करू शकले नाही. त्यांनी महर्षी व्यासांनाही सांगून टाकले होते की तुम्ही माझे पिता नाही व मी तुमचा पुत्र नाही. ते पित्याचा तर त्याग करू शकले, पण कृष्ण कथेचा मात्र नाही. अशा या शुक्राचार्यांनाही आवडणारी कथा आनंद देणारी. शुक्राचार्यासारखे व विरागीही कृष्ण कथेचा मोह सोडू शकले नाहीत. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील कथा बघूया. हरये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. कृष्णं वंदे जगद्गुरुं.